नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक आठ वाट पाहताना या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक आठ वाट पाहताना या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, आकृत्या पूर्ण करा. एक, होळीनंतर वातावरणात होणारा बदल. थंडी झपाट्याने कमी कमी होत जाते. आंब्याच्या झाडावर मोहराचा घमघमाट पसरायचा. दोन, पुस्तकांच्या वेगळ्या जगात लेखिकेला भेटलेल्या गोष्टी किंवा पुस्तकांची वाट पाहण्यातील गंमत. न पाहिलेले देश, न पाहिलेली माणसे, न अनुभवलेले प्रसंग, न जुळणाऱ्या थक्क करणाऱ्या अनेक गोष्टी. तीन, लेखिकेने बालवयात उन्हाळ्याच्या सुट्टीत अनुभवलेल्या गोष्टी. अंगणातले हजारी मोगऱ्याचे झाड, माठातले वाळा घातलेले पाणी, आई आत्यांची कुरडया पापड्यांची घाई, अंगणभर पसरलेली वाळवणे, कैरीची डाळ आणि पन्हे, सकाळी सकाळी शनिवार वाड्यात जाऊन वेचून आणलेली बकुळीची फुले. चार, लेखिकेला वाट पाहायला लावणाऱ्या गोष्टी. कोकिळेचा कुहकुह आवाज, परीक्षेनंतरची सुट्टी, गोष्टी कवितांची पुस्तके, उंबराच्या झाडावर बसणारा पोपटांचा थवा, कविता. पाच, पोस्टमनची गुणवैशिष्ट्ये. नुसता पत्रे पोहोचवणारा सरकारी नोकर नाही, भला माणूस आहे. माणसा माणसांमध्ये भावनेची नाती निर्माण करणारे पूल आपल्या मुलाला दाखवतो. म्हातारीचे वाट पाहणे सुखाचे करणारी रीत जाणतो.
सहा. वाट पाहण्याशी निगडीत असलेल्या भावना. दुःख, काळजी, भीती आणि अस्वस्थता. प्रश्न क्रमांक दोन, एका शब्दात उत्तरे लिहा. एक, लेखिकेच्या घरामध्ये असलेले झाड उंबर. दोन, थव्याने येणारे पोपट. प्रश्न क्रमांक तीन, तुलना करा. व्यक्तीशी मैत्री, कवितेशी मैत्री. व्यक्तीशी मैत्री. आपण त्या व्यक्तीला हाक मारतो, तिच्याकडे धावतो, मनसोक्त गप्पा मारतो, ती व्यक्ती प्रतिसादही देते. व्यक्ती हवी तेव्हा भेटू शकते. कवितेशी मैत्री. कविता तिच्याकडे धाव घेऊनही भेटत नसते, मात्र ती प्रसन्न झाली तर कधीही धावत येऊन भेटेल. कविता आपल्याला मात्र खूप वाट पाहायला लावते. प्रश्न क्रमांक चार, कारणे लिहा. एक, आवाजाची वाट पाहण्याचं सार्थक व्हायचं, कारण पहाटे कुहू कुहू ऐकू यावा ही रात्री झोपताना बाळगलेली इच्छा पहाटे पहाटे पूर्ण होई. दोन, पुस्तक वाचण्याची वाट पाहण्यात उन्हाळ्याच्या आधीचा काळ लेखिकेला वेड लावायची, कारण पुस्तकातून भाषेची शक्ती, लेखकाच्या प्रतिभेची शक्ती समजू लागली होती. तीन, उन्हाळ्यात लेखिकेच्या घरामागचं झाड सुंदर व्हायचं, कारण त्यावर हिरव्या पंखांच्या पोपटांचे थवे उतरायचे. तीन, चार, पोस्टमन मनानच कोरं पत्र वाचतो, कारण त्या म्हातारीला पुत्रभेटीचा आनंद मिळावा आणि तिचे शेवटचे दिवस समाधानात जावेत अशी पोस्टमनची इच्छा होती. पाच, म्हातारीच्या तोंडावर समाधान पसरायचं, कारण दूर परगावी राहणारा आपला मुलगा आपली आठवण काढतो आणि आपल्याला तो त्याच्याकडे नेणार आहे या कल्पनेने तिचे मन सुखवायचे. सहा, पण तेव्हा जीव नुसता फुटून जायचा, कारण आत्याला घरी यायला रात्र होई आणि लेखिकेचे मन अनामिक भीतीने व्यापून जायचे. सात, पोस्टमनचे काम वाटते तितके सोपे नव्हते, कारण पत्रांचा थैला पाठीवर घेऊन वाहनांची सोय नसलेल्या वाड्या वस्त्यांवर पायी चालत जावे लागे.
प्रश्न क्रमांक पाच, स्वमत किंवा अभिव्यक्ती. एक, पाठाच्या शीर्षकाची समर्पकता तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, अरुणा ढेरे यांचा वाट पाहताना हा अत्यंत सुंदर ललित लेख आहे. जीवनातील एक महत्त्वाचे तत्व या लेखात त्या उलगडून दाखवतात. माणूस वाट पाहत पाहतच वाटचाल करीत असतो. हे तत्व लेखिकेने अनेक उदाहरणांच्या साहाय्याने स्पष्ट केले आहे. सुट्टीतल्या सगळ्या गोष्टी जगायला मिळतील या आशेने लेखिका सुट्टीची वाट पाहते. अनेक अनोळखी प्रदेश, माणसे, प्रसंग यांचा सहवास घडवणाऱ्या पुस्तकांची वाट पाहणे अत्यंत रमणीय होते. उमराच्या झाडावर बसणाऱ्या पोपटांच्या थव्यामुळे हिरवेगार बनलेले ते झाड पाहून लेखिकेचे मन हळवे कोमल होऊन जाई. त्यातच तिच्या कवितांची मुळे रुजली. वाट पाहण्याने तिची निर्मितीशीलता जागृत झाली. आत्याची वाट पाहताना तिचे मन अस्वस्थता व अनामिक भीती यांनी भरून जाई. या सर्वात जगण्याचाच अनुभव होता. अस्वस्थता, हुरहुर, दुःख, तगमग, शंकाकुलता हे सारे भाव पोस्टमनला भेटलेली म्हातारी तसेच शेतकरी, वारकरी भक्त यांच्या चेहऱ्यांवर लेखिकेला गवसले. अशा प्रकारे जगण्याच्या मुळाशीच वाट पाहण्याची भावना असल्याचे भान लेखिका या लेखातून वाचकांना देते. म्हणून वाट पाहताना हे शीर्षक अत्यंत समर्पक आहे. दोन, म्हातारीचं वाट पाहणं सुखाचं करण्यासाठी पोस्टमनने केलेल्या युक्तीबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, पत्रे ही निर्जीव वस्तू नसतात. ती माणसांच्या सुखदुःखांनी, आशा आकांक्षांनी भरलेली असतात. त्यात माणसाचे मन असते, हृदय असते. पत्रांचे हे स्वरूप चित्रपटातल्या त्या पोस्टमनने जाणले होते. म्हणून तो अंध म्हातारीला मुलाचे काल्पनिक पत्र वाचून दाखवतो. त्यातील मजकूर पोस्टमनने स्वतः तयार केलेला असतो. त्या अंध म्हातारीच्या मुलाचा स्पर्श सुद्धा त्या पत्राला झालेला नसतो. पण म्हातारी सुखावते, तिचे उरलेले दिवस आनंदात जातात. पोस्टमनचे मन कळवळते, पण म्हातारी सुखावणे हे अधिक मूल्ययुक्त होते. आपल्या मुलालाही तो पोस्टमन हीच उदात्त शिकवण देतो. मुलातला माणूस जागा करतो. माणसाशी माणसासारखे वागण्याची ही महान शिकवण होती. प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलाला असे माणूसपण शिकवले पाहिजे, तरच मानवी समाजाला भविष्य आहे.
तीन. वाट पाहणे एरवी सुखाची गोष्ट नसली तरी अनेक गोष्टींचे मोल जाणवून देणारी आहे. या विधानाची सत्यता पटवून द्या. उत्तर, वाट पाहताना या पाठात लेखिकेने जीवनाचा एक सुखमंत्रच सांगितला आहे. वाट पाहणे हा तो मंत्र होय. कोणत्याही गोष्टीसाठी वाट पाहायला शिकले पाहिजे असे तिचे सांगणे आहे. वाट पाहणे हे तसे कधीच सुखाचे नसते. एखादी गोष्ट वाट न पाहता चटकन मिळाली तर ती गोष्ट आपली जीवाभावाची आहे की वरवरची आहे हे कळायला मार्ग राहत नाही. इच्छा तत्काळ पूर्ण झाल्यास आपल्याला आनंद मिळेल हे खरे आहे, पण आपण कदाचित वरवरच्या गोष्टींमध्ये बुडून जाण्याची शक्यता असते. अधिकाधिक वाट पाहिल्यामुळे आपली खरी ओढ कोठे आहे हे कळते. म्हणजेच आपल्याला खरोखर काय हवे आहे, नेमकी कशाची गरज आहे हे कळून चुकते. जे आपल्या दृष्टीने मोलाचे आहे ते शोधण्याची दृष्टी या वाट पाहण्यातून मिळते. आपल्या दृष्टीने मोलाच्या असलेल्या गोष्टी मिळाल्या तर आपले जीवन समृद्ध होते. समृद्ध जीवन जगणे हेच तर प्रत्येक माणसाचे ध्येय असते. म्हणून वाट पाहणे त्रासाचे असले तरी अनेक गोष्टींचे मोल ओळखण्यासाठी ते उपयोगी ठरते हे खरे आहे. प्रश्न क्रमांक सात, वाट पाहणे या प्रक्रियेबाबत पुढील मुद्द्यांना अनुसरून लेखिकेचे मत लिहून तक्ता पूर्ण करा. वाट पाहणे या प्रक्रियेतील समाविष्ट गोष्टी. वाट पाहणे या प्रक्रियेतून शिकायच्या गोष्टी. वाट पाहण्याचे फायदे. प्रथम आपण वाट पाहणे या प्रक्रियेतील समाविष्ट गोष्टी पाहू. दुःख, काळजी, अस्वस्थता, तडफड इत्यादी. वाट पाहणे या प्रक्रियेतून शिकायच्या गोष्टी. धीर धरणे, संयम बाळगणे, एखाद्या गोष्टीवरचा विश्वास घट्ट करणे इत्यादी. वाट पाहण्याचे फायदे. सुखाची चव वाढते, यशाची गोडी वाढते, प्रेमातली मायेतली तृप्ती वाढते, आयुष्याबद्दलची ओढ वाढते. प्रश्न क्रमांक आठ, ओघतक्ता तयार करा. लेखिकेच्या आत्याच्या दररोजच्या प्रवासाचा ओघतक्ता तयार करा. एक, आत्या सकाळी आठ वाजता घरातून उरळी कांचनला जायला निघायची. दोन, बस पकडून रेल्वे स्टेशनला जायची. तीन, मग रेल्वेने उरळी कांचनला जायची. चार, परतताना ती तसेच करायची.
प्रश्न क्रमांक नऊ, उत्तरे लिहा. एक, म्हातारीच्या जगण्याचा एकमेव मार्ग शहरगावी राहणाऱ्या मुलाचे पत्र. दोन, आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणारा पोस्टमन. प्रश्न क्रमांक दहा, दिलेल्या विग्रहावरून सामासिक शब्द लिहा. विग्रह सामासिक शब्द. विग्रह पिवळे असे वस्त्र, पीतवसन. राजा आणि राणी, राजा राणी. सात सागरांचा समूह, सप्त सिंधू. दहा किंवा बारा, दहा बारा. प्रश्न क्रमांक अकरा, पुढील तक्ता पूर्ण करा. भर दिवसा, लाल लाल, दुकानदार, खटपट, निकोप, टिकाऊ, झोपाळू, अतिरेक, लुटूलुटू, सामाजिक, रस्तोरस्ती, जमीनदार, वटवट, दयाळू. विद्यार्थी मित्रांनो, या शब्दांची आपल्याला उपसर्ग घटित, प्रत्यय घटित व अभ्यस्त शब्द या गटांमध्ये वर्गीकरण करायचे आहे. दिलेल्या शब्दातील उपसर्ग घटित शब्द भर दिवसा, निकोप, अतिरेक. प्रत्यय घटित शब्द दुकानदार, टिकाऊ, झोपाळू, सामाजिक, दयाळू आणि जमीनदार. अभ्यस्त शब्द लाल लाल, खटपट, लुटूलुटू, रस्तोरस्ती, वटवट. प्रश्न क्रमांक बारा, पुढील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. एक, चाहूल घेणे, अर्थ अंदाज घेणे. वाक्य, गुरुजी वर्गाकडे येत असल्याची मुलांना चाहूल लागली. दोन, सार्थक होणे, अर्थ धन्य वाटणे. वाक्य, समीर इंजिनियर झाल्यावर आईच्या कष्टांचे सार्थक झाले. तीन, थक्क होणे, अर्थ चकित होणे. वाक्य, सापाचे खेळ पाहून मुले थक्क झाली. चार, विचारपूस करणे, अर्थ चौकशी करणे. वाक्य, अपघातग्रस्त राजूची शिक्षकांनी विचारपूस केली. पाच, भान विसरणे, अर्थ गुंग होणे. वाक्य, गणपतीची मूर्ती बनवताना रामराव स्वतःचे भान विसरतात. सहा, कपाळाला आठी पडणे, अर्थ नाराजी व्यक्त करणे. वाक्य, चुरलेले कपडे पाहून बाबांच्या कपाळाला आठी पडली. सात, सही सलामत बाहेर पडणे, अर्थ सुखरूप सुटका होणे. वाक्य, पुरात सापडलेले लोक बचाव पथकाच्या मदतीने सही सलामत बाहेर पडले.
प्रश्न क्रमांक तेरा, विरुद्धार्थी शब्द लिहा. मऊ, टणक, धाकटा, थोरला, अंध, डोळस, पक्की, कच्ची. प्रश्न क्रमांक चौदा, समानार्थी शब्द लिहा. डोळा, नयन, पुस्तक, ग्रंथ, आर्जव, विनंती, देश, राष्ट्र. प्रश्न क्रमांक पंधरा, वचन बदला. एक, पुस्तक, पुस्तके, वाट, वाटा, डोळा, डोळे, एक देश, अनेक देश. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक आठ वाट पाहताना या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलचा वाट पाहताना या पाठाच्या स्वाध्यायाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.